मुंबई येथे मानसिंग खोराटे आयोजित जनसंवाद मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेले मानसिंग खोराटे यांनी रविवारी 1 सप्टेंबर रोजी मुंबई येथील श्रमिक जिमखाना मैदान, लोअर परेल या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. खोराटे यांनी चंदगड विधानसभा कोणत्याही परिस्थितीत लढून राखायची या ईर्षेने कामाला लागल्याचे दिसून येत आहेत. त्याचाच भाग म्हणून त्यांनी मुंबई या ठिकाणी कामानिमित्त स्थायिक असणाऱ्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज लोकांना जनसंवाद मेळाव्यातून एकत्रित येण्याची साद घातली व त्याला मुंबई येथील स्थायिक लोकांनी देखील मोठा प्रतिसाद दिला.
यावेळी खोराटे यांनी चंदगड, आजरा, गडहिंग्लज या क्षेत्राचा शाश्वत विकास करण्यासाठी 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असल्याचे नमूद करून उपस्थित लोकांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी आवाहन केलं. यावेळी उपस्थितांनी एकमुखाने समर्थन देऊन त्यांना पाठिंबा दर्शवला. प्रस्तावना राजेंद्र निकम यांनी केली. मेळाव्यात ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, वर्षा केसरकर, सरोजिनी खोराटे, सुरेश आपके, लक्ष्मण मोरे, ॲडव्होकेट नामदेव जाधव, दीपक एसादे, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा ग्रामस्थ प्रतिष्ठान मुंबईचे बाजीराव देवरकर, सुशांत मुरकुटे, संदीप रेडेकर, सतीश पाटील, प्रवीण पावले, रत्नाकर देसाई, आकाश सावंत, अक्षय देसाई, राज देसाई, नामदेव हेळवाडकर, चेतना सावंत, श्रुती पाटील, सुषमा निकम, अविनाश आपके व चंदगड, आजरा, गडहिंग्लज, मुंबई येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संग्राम आपके यांनी केलं तर आभार विजय तानवडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.